नमस्कार. जे सुशिक्षित बेरोजगार मित्र आणि मैत्रिणी आहेत, त्यांच्यासाठी बँकेमध्ये आणि तेही एस बी आय, भारतीय स्टेट बँक बँकेमध्ये एक नोकरी करण्याची सुवर्ण संधी उपलब्ध झालेली आहे. भारतीय स्टेट बँक विभागामार्फत नियमित आणि कंत्राटी तत्वावर विशेषज्ञ संवर्ग अधिकारी भरती यांची ही जाहिरात आलेली आहे. ही जाहिरात कधी आलेली आहे, कधीपासून आपल्याला अर्ज करणे आहे, हे अर्ज ऑनलाईन करायचे की ऑफलाईन करायचे, यासाठी पदं कोणते आहेत, किती पदं आहेत, या सर्व गोष्टींची आपण माहिती घेणार आहोत. मी ओटी सर. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या जे आपण विभागाअंतर्गत येणाऱ्या जे काही पदभरत्या आहेत किंवा जाहिराती आहेत, त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघूया, ही जाहिरात जी एस बी आयची जाहिरात आलेली आहे, यानुसार काय म जाहिरातीमध्ये काय दिलेलं आहे. तर भारतीय नागरिकांकडून आता याच्यामध्ये बघा की याच्यामध्ये फक्त महाराष्ट्रात नाही तर भारतीय नागरिकांकडून नियमित किंवा कंत्राटी आधारावर खालील पदासाठी अर्ज मागविण्यात येत आहेत. म्हणजे काही जे पद आहेत ते नियमित पद आहेत आणि नियमित पदेसुद्धा आपण बघू शकतो की ज्या रिक्त जागा आहेत त्या जवळजवळ दीडशेच्या वर आहेत आणि त्यासोबतच कंत्राटी पदा आधारावर सुद्धा ही पदभरती होणार आहे. तर यामध्ये सर्वात अगोदर आपण नियमित पदांविषयीची जाहिरात बघूया. तर इथं आपण बघू शकतो की जाहिरात क्रमांक दिलेली आहे आणि यामध्ये नियमित पद, पदाचे नाव दिलेले आहे सहाय्यक व्यवस्थापक इंजिनियर सिव्हिल. त्याच्या रिक्त जागा, एकूण रिक्त जागा त्रेचाळीस आहेत. आणि यामध्ये जे वयोमर्यादा पाहिजे, तर कमाल जे वय आहे, मॅक्सिमम जे वय आहे, ती एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हे सहाय्यक व्यवस्थापक इंजिनियर सिव्हिल यासाठी कमाल जे तीस वर्ष वय असणे आवश्यक आहे. तर सहाय्यक व्यवस्थापक इंजिनियर इलेक्ट्रिकल विभागात यामध्ये ज्या पंचवीस रिक्त जागा आहेत, त्यासाठी सुद्धा तीस वर्षाचीच वय दिलेली आहे. तर सहाय्यक व्यवस्थापक इंजिनियर फायर याच्या ज्या एकशे एक जागा आहेत, सर्वाधिक जागा आहेत, त्यासाठी वयसुद्धा चाळीसपर्यंत यांनी दिलेली आहे. कमाल वय ही चाळीस असायला पाहिजे एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसला. तर ह्या नियमित पदांसोबतच जाहिरात जी क्रमांक दिलेली आहे, दुसरी जाहिरात जी दिलेली आहे, त्यामध्ये कंत्राटी पदे आहेत. आता कंत्राटी पदामध्ये सुद्धा जे कमाल वय आहे ते हे ऑक्टोबर न घेता तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे दिलेले आहे. तर यामध्ये सुद्धा एक एक रिक्त जागा आहेत कंत्राटी पदाच्या. तर जी एम आणि उप सी I S O, ज्याला आपण इन्फ्रा सुरक्षा आणि विशेष प्रकल्पासाठी एक जागा आहे, ज्याची कमाल वय पन्नास वर्ष वर्षे आहे. तर D G M इन्सिडेंट रिस्पॉन्ससाठी एक पद रिक्त आहे, त्यासाठी सुद्धा पन्नास वर्षे कमाल वय दिलेले आहेत. आता याच्यामध्ये यांनी ज्या काही सूचना दिलेल्या आहेत, तर भारत सरकारच्या मार्गदर्शक तत्वानुसार वयात सूट मिळेल. तर पात्रता आणि जे निकष आहेत, ज्यामध्ये वय, अनुभव, नोकरीचे तपशील इत्यादी, रिक्त जागा तपशील, आवश्यक शुल्क, यासाठी शुल्क किती लागेल आणि इतर तपशिलासाठी उपरोक्त विस्तृत जाहिरात क्रमांतर बँकेची जी वेबसाईट दिलेली आहे, इथे वेब बँके बँकेची वेबसाईट दिलेली आहे, यावर लॉग इन करा. येथे लॉग इन ऑनलाईन अर्ज दाखल करण्याच्या व ऑनलाईन अर्ज शुल्क प्रदान करण्याच्या लिंकसुद्धा उपलब्ध आहेत. अर्ज करण्यापूर्वी व शुल्क भरण्यापूर्वी सविस्तर जाहिरात बघून आपली पात्रता आणि इतर जे तपशील आहेत यांची खातर करण्यासाठी तपशीलवार जाहिरात तपासून घ्यावी. आम्हीसुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून ज्या काही बाबी आहेत, ज्या काही माहिती आहे, आपली शैक्षणिक पात्रता काय असावी, अर्ज कसा भरावा, त्यासाठी ऑनलाईन शुल्क कि किती लागेल, कागदपत्रे कोणकोणती लागतील, ही सर्व माहिती आपणापर्यंत पोहोचवूया. फक्त जर आपण आपल्या आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनचे बटन प्रेस करा, जेणेकरून सर्व बाबी आम्ही आप आपणापर्यंत पोहोचवूया. तर त्याच्यामध्ये एक प्रोसेस दिलेली आहे, कॉन्टॅक्ट अस, त्याच्यानंतर पोस्ट your query या लिंकद्वारे लिहा आणि जी बँकेची वेबसाईट आहे, बँकेची वेबसाईट दिलेली आहे वर उपलब्ध आहे. आता ही जी ऑनलाईन अर्ज करण्याची व शुल्क, जे काही शुल्क आहे, कॅटेगरी वाईज शुल्क असेल किंवा वेगवेगळे शुल्क आहे, ही शुल्क भरण्याची तारीख बावीस अकरा दोन हजार चौदापासून म्हणजे ऑलरेडी हे ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. तर बारा बारा म्हणजे बारा डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आपल्याला ऑनलाईन अर्जसुद्धा करण्यात येईल, करता येईल आणि शुल्कसुद्धा भरण्यात येईल. तर अशा प्रकारे ही मुंबईवरून जाहिरात पब्लिश करण्यात आलेली आहे, निघालेली आहे आणि ही जाहिरात बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला प्रकाशित करण्यात आलेली आहे. एस बी आय जे आपण स्टेट भारतीय स्टेट बँक ऑफ इंडिया आणि याच्यामध्ये दुसरीसुद्धा सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो की अर्जासाठी हा जो काही क्यू आर आहे, ह्या क्यू आर कोडलासुद्धा आपण काय करू शकतो, स्कॅन करू शकतो. या क्यू आर कोडला स्कॅन करताच आपल्याला काय होईल, ऑनलाईन अर्जसुद्धा भरता येईल. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन जाहिरातींसाठी आणि वेगवेगळ्या विभागामार्फत निघालेले ज्या काही जाहिराती आहेत सर्वात अगोदर आपणापर्यंत पोहोचवण्यासाठी जर नवीन असाल तर पुन्हा एकदा विनंती की तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचे जे बेल आयकन असेल ते प्रेस करा. सध्या इथंच थांबतो. पुन्हा या आणि इतर ज्या काही विभागाच्या ज्या काही जाहिराती निघालेल्या आहेत त्यांच्या माहितीसोबत लवकरच आम्ही आपल्या सोबत रसूया. नमस्कार.